Canadian pop star Justin Bieber भारतात दाखल झालेला आहे. मध्यरात्री मुंबई विमानतळावरती जस्टिन बीबरचं आगमन झालं. यावेळी त्याची झलक बघण्यासाठी चाहत्यांनी मोठी गर्दी केली. आज संध्याकाळी नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियमवरती जस्टिन बीबरच्या कॉन्सर्टचं आयोजन करण्यात आलंय. सुमारे 50,000 चाहते या कॉन्सर्टसाठी उपस्थित राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. अक्षय भाटकर आमचे प्रतिनिधी या सगळ्या कार्यक्रमावरती नजर ठेवून आहेत. अक्षय, जवळपास 50,000 प्रेक्षक येणार असतील तर सुरक्षा व्यवस्था देखील तितकीच तगडी असणार आहे आणि या कार्यक्रमाबद्दलचे काय तपशील तुझ्या हाती आहेत?
नक्कीच 50,000 माणसं येणार असं सांगण्यात येते आहे आणि तेवढं तिकीट्स देखील 4 महिन्यापूर्वी सोल्ड आउट झालेले आहेत. अगदी मोजक्या तिकीट ज्या सिल्वर असतील, गोल्ड असतील, ज्यांची जी किंमत आहे ती 50,000पेक्षा जास्त आहे, अशा तिकीट्स बाकी आहे असं देखील सांगण्यात येते आहे.
हो. हम्म
बाकी संपूर्ण ग्राउंड पॅक असणार आहे. माझ्या मागेच DY Patil stadium आहे, आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सिक्युरिटी आहे. अनेक जे चाहते आहेत, अनेक जे फॅन्स आहेत ते या ठिकाणी येत आहेत, पण त्यांना वेगवेगळ्या गेट्सवर जाणं सांगितलं जाते, कारण की 4 ते 5 वेगवेगळ्या एंट्री ठेवलेल्या आहेत आणि त्या एंट्रीमधूनच त्यांना जायचं आहे.
हम्म हम्म हम्म
वेगवेगळ्या तिकीट दरांच्या वेगवेगळ्या एंट्री आहेत आणि त्यानुसारच त्यांना आतमध्ये सोडण्यात येणार आहे.
बर. हम्म
सध्या आपल्याबरोबर काही जस्टिन बिबरचे फॅन आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की ते कुठून नेमके आलेले आहेत.
हम्म
मित्रा, काय सांगशील, कुठून आलायस तू?
मी दादरवरून आलेलो आहे. जस्टिन
किती रुपयाचं तिकीट विकत घेतलं तू?
15,000चं.
अच्छा, जस्टिन बिबरला कधीपासून ओळखतो, किती वर्षापासून तू फॅन आहेस?
आम्ही 5-6 वर्ष झाली.
अच्छा, तू कुठून आलेला आहेस, किती रुपयाचं तिकीट घेतलं?
हा, मी घाटकोपरवरून आलो आणि मी 6,000चे तिकीट बुक केले.
अच्छा, किती दिवस आधी तिकीट बुक केलं होतं? म्हणजे तुला कधी कळलं होतं जस्टिन बिबर मुंबईत येणार आहे?
मला तर कळालेलं त्याची एक महिना आधी न्यूज स्प्रेड झालेली की तो मुंबईमध्ये येणार आहे आणि DY पाटीलमध्ये येणार आहे. तर मग त्याच्यानंतर मी 15 डेजमध्येच काहीतरी तिकीट बुक केलेली.
ओके, तू कसं तिकीट बुक केलंस, किती रुपयाचं केलं?
मी ऑनलाईन तिकीट बुक केलं आहे आणि मी कळव्यावरून आलो आहे आणि आपलं 8000 रुपीजची एक तिकीट पण.
ओके, जस्टिन बिबरचं कोणतं गाणं तुझं फेवरेट आहे, काय सांगशील?
बेबी त्याचं पहिलं गाणं.
पहिलंच गाणं.
हां.
तू काय सांगशील?
मला पण झाले 2 दिवस झाले तिकीट काढून जस्टिन बिबरला. मी पण फॅन आहे आणि मी पण घाटकोपरवरून आलो आहे. आम्ही सगळे फ्रेंड्स आहेत.
ओके,
अच्छा, 6000 गेले तिकीटला आमचे. मग बस.
एवढं मोठ्या प्रमाणामध्ये तिकीट आहे, एवढं महाग तिकीट आहे, तर घरच्यांनी परमिशन दिली?
हां, तर फॅन आहे तर घरचे अलाव करणारच ना.
नक्कीच फॅन आहेत, त्याच्यामुळे घरच्यांनी देखील परमिशन दिलेली आहे. असे हे एक नाही आहे तर अनेक लोक आहेत जे दिल्लीवरून आले, बँगलोरवरून आले आहेत, कोलकातावरून आले, सुरतवरून आले, असे अनेक लोक आहेत जे या DY Patil स्टेडियमच्या बाहेर सध्या आहेत आणि ते वेगवेगळ्या गेटवरून त्यांना एंट्री आहे.
हम्म हम्म
खरं म्हणजे जस्टिन बिबरचं ते पहिलंच गाणं होतं बेबी, हे सॉन्ग हे खूप हिट झालं होतं. त्यावेळी तो अगदी 12 ते 13 वर्षांचा होता तरी देखील त्याला खूप मोठं यश मिळालं होतं आणि त्याच्यानंतरच जस्टिन बिबर हा पूर्ण जगामध्ये फेमस झाला.
हम्म हम्म
आता सध्या तो बिलियनियर आहे, कारण की त्याच्या या एका गाण्यानंतर तो जगामध्ये प्रसिद्ध झाला.
हम्म
लोकांनी त्याला त्याचं जे गाणं आहे ते पसंत केलं आणि आता त्याची नंतर जी काही गाणी आली ती सगळी ते पसंत केली.
हो.
त्यामुळे त्याची जी आता वर्ल्ड टूर आहे ती फेमस झाली. नवी मुंबईत तो आज येणार आहे, आज संध्याकाळी त्याचा कॉन्सर्ट आहे, त्यामुळे नवी मुंबईमध्ये देखील आता जस्टिन बिबरचं फीवर चढायला लागलेलं आहे. रेश्मा,
निश्चित अक्षय, खरं तर त्याच्या गाण्यांमुळे तो जसा फेमस आहे, त्याच्या डिमांड्समुळे सध्या तो महाराष्ट्रभरामध्ये फेमस झालेला आहे आणि आजच्या कॉन्सर्टसाठी देखील त्याचा भला मोठा ताफा तिथे DY स्टेडियमवरती येणार आहे असं कळतंय. या सगळ्या ताफ्याविषयी आणि सुरक्षा व्यवस्थेविषयी काय सांगशील, कारण का शेकडो पोलीस देखील तैनात असणार आहेत अशी माहिती मिळतेय.
खरं म्हणजे तसं बघायला गेलं तर पोलिसांच्या ऐवजी या ठिकाणी त्याची पर्सनल जी सिक्युरिटी त्याने ठेवलेली आहे, जी त्याने Z+ या दर्जाची सिक्युरिटी, जी पर्सनल सिक्युरिटी आहे ती त्याने या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि आपल्याला माहितीच आहे जशा जशा काही न्यूज होत्या, सलमान खानचा जो पर्सनल बॉडीगार्ड आहे शेरा, त्याची सिक्युरिटी या ठिकाणी आहे.
हम्म
तो सगळ्या हॉलिवूड स्टारला सिक्युरिटी देत असतो, या ठिकाणी देखील त्याची सिक्युरिटी आहे.
हम्म
आणि खरं म्हणजे आपण बघितलं तर हा जो जस्टिन बिबर आहे त्याच्या ज्या डिमांड्स आहेत त्या सगळ्यात जास्त आहेत. एक 5 स्टार हॉटेल असेल, त्या 5 स्टार हॉटेलला जे पडदे असतील त्याचा रंग देखील त्याने ठरवलेला आहे, म्हणजे सफेद रंगाचे पडदे या ठिकाणी असतील.
हो.
त्याचबरोबर त्याच्याबरोबर 400 लोकांचा क्रू येणार आहे, त्या 400 लोकांची व्यवस्था, त्याच्यासाठी स्वतःसाठी एक प्रायव्हेट जेट, त्याचबरोबर या स्टेडियममध्ये येण्यासाठी त्याला एक हेलिकॉप्टर त्याने सांगितलेलं आहे.
हम्म हम्म
अशा वेगवेगळ्या ज्याच्या डिमांड्स आहेत त्या डिमांड्स इथे जे स्पॉन्सर्स आहेत किंवा जे काही आयोजक आहेत त्यांनी पूर्ण देखील केलेलं आहे.
हो.
काल रात्री तो मुंबईत आलाय आणि तेव्हापासून तो याच ठिकाणी असलेल्या एका 5 स्टार हॉटेलमध्ये थांबलेला आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे आता सध्या या सगळ्या डिमांड पूर्ण केल्याच्या नंतर आता हा शो किती यशस्वी होतो याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. सगळ्या तिकीट सोल्ड आउट झाल्या, त्याच्यामुळे नक्कीच स्पॉन्सर्सचे जे पैसे आहेत ते तर नक्कीच फिटलेले आहेत. आता जस्टिन बिबर कसा परफॉर्म करतो हे बघणं या ठिकाणी उत्सुकतेचं आहे.
निश्चित
रेश्मा.
निश्चित अक्षय, कुणी 6,000, कुणी 15,000 तर कुणी 30-30 हजारांपर्यंत पैसे मोजलेले आहेत. तेव्हा जस्टिन बिबरचा हा सगळा कॉन्सर्ट आहे ते एन्जॉय करतीलच. तू या संपूर्ण कार्यक्रमावरती नजर ठेवून राहास. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.